बऱ्याचदा भात खिचडी खाऊन कंटाळा येतो, काहीतरी चटपटीत खमंग खावंसं वाटतं, तर त्यावेळेस बनवा या पद्धतीचा टोमॅटो भात. तर इथे मी घेतलेला आहे 1 किलो टोमॅटो, भरल्या वांग्याप्रमाणे कट करून घेतलेला आहे. पहा अशा पद्धतीने स्वच्छ धुवून पुसून मग कट करून घेतलेला आहे. आता याला उकडून घेऊया. तर आता उकडण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये कट करून घेतलेले सगळे टोमॅटो टाकून घेतलेले आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्यासुद्धा सोबतच टाकून घेतलेल्या आहे. टोमॅटोची साल बाजूला होईपर्यंत आपल्याला उकडून घ्यायचं आहे. साधारण एक 10 ते 12 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टोमॅटोची साल जी आहे बाजूला झालेली आहे. या पद्धतीचं टोमॅटो उकडल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर यावरची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता भातासाठी आपल्याला छान असा ताजा वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये टाकून घेत आहे साधारण 4 चमचे इतकं सुक्या खोबऱ्याचं काप आणि सोबतच इथे मी 2 चमचे जिरे टाकून घेतलेले आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 3 चमचे पांढरे तीळ आणि 2 इंचाचं आलं. झाकण लावून पाणी न टाकता आपल्याला छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो थंड झालेला आहे, त्यावरची सालं काढून घेतलेली आहे. आता मिक्सरमधून या पद्धतीने प्युरी तयार करून घेतलेली आहे. झटपट असं टोमॅटो राईस करणार आहोत, तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे कुकर, त्यामध्ये 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दालचिनीचा तुकडा, 2 तेजपत्त्याची पानं यामध्ये टाकून घेतलेले आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या वेलच्या आणि तसेच 10 ते 12 काजूचे तुकडे, थोडी कोथिंबीर आणि तसेच 1 चक्री फूल, 10 ते 12 काळे मिरी आणि जावित्रीचं अर्ध फूल, एक मोठी वेलची यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर यापैकी एखाद दुसरा खडा मसाला नसेल तर काही हरकत नाही. सोबतच यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांद्याचे उभे काप टाकून घेत आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला इथे कुठेही मोठा करायचा नाही, अगदी मध्यम गॅसवर आपल्याला हे सगळे जिन्नस परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एखाद मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे तयार करून घेतलेलं वाटण. आता वाटणसुद्धा सोबतच आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे तयार करून घेतलेलं टोमॅटोची प्युरी. आता टोमॅटोची प्युरी टाकल्यानंतर इथे मी टाकत आहे पावडर मसाले. तर पावडर मसाल्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर तसेच 1 चमचाभर धने पावडर इथे मी टाकून घेत आहे. सोबतच अर्धा चमचा काळा मसाला आणि पाव चमचा हळद आणि एक अर्धा चमचा बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही इथे काळा मसाला थोडंसं वाढवून टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळे पावडर मसाले या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सोबतच 2 चमचे इतकं लोणी इथे मी टाकून घेत आहे. आता झाकण अर्धवट लावून आपल्याला साधारण एक मिनिटभर वाफून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले छान असं व्यवस्थित वाफतात. आणि त्याचबरोबर या भातासाठी लागणारे तांदूळ पाहूया. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या वाटीने 3 वाटी इतकं कोलम तांदूळ घेतलेला आहे. आता जो कोणता तुम्ही तांदूळ वापरता ते तुम्ही घेऊ शकता. स्वच्छ धुवून यावरचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर या ठिकाणी मिनिटभरानंतर सगळे मसाले व्यवस्थित वाफल्या गेलेले आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून आणखीन एक अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. म्हणजे तांदूळ टाकल्यानंतर लगेचच पाणी टाकायचं नाही, एखाद मिनटं किंवा अर्धा मिनटं आपल्याला या मसाल्यामध्ये वाफून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या राईसला छान अशी चव येते. एक अर्ध्या मिनिटानंतर इथे सगळे मसाले तांदळासोबत व्यवस्थित वाफल्या गेलेले आहे. यामध्ये टाकायचं आहे पाणी. या ठिकाणी 3 वाटी तांदूळ घेतलेला होता आणि 4 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण यामध्ये टोमॅटोच्या प्युरीचा जास्तीचा वापर केलेला आहे, त्याचा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे इथे पाणीचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं. आता झाकण लावूया, गॅसचा फ्लेम कमी करून 2 शिट्ट्या काढून घेऊया. 2 शिट्ट्या झाल्यानंतर पूर्णपणे कुकर थंड झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय चविष्ट असा आपला टोमॅटो राईस किंवा टोमॅटो भात तयार झालेला आहे. वरतून एक 2 चमचे तूप टाकून घ्यायचं. मस्त ताटामध्ये हा टोमॅटो राईस वाढल्यानंतर काही वाढायची गरजच लागणार नाही, इतकं चविष्ट हे टोमॅटो राईस तयार झालेलं आहे. भाजलेला एखादा पापड असेल तर मस्त स्वर्ग सुखच. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.